अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉ. सुजय विखे पाटील यांनी आज शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर सुजय विखे पाटलांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. महायुतीला मत म्हणजे विकासाला मत, असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुजय विखे पाटील यांना भरघोस मतदान करण्याचं आवाहन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास होत असून, राहुल गांधी यांच्यात पंतप्रधान पदासाठीचे नेतृत्व गुण नसल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. महायुती म्हणजे विकासाची गाडी असून, या विकासाच्या गाडीत समाजातल्या सर्व घटकांना घेऊन त्यांचा विकास करायचा आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. महाराष्ट्र मजबूत झाला तरच देश मजबूत होईल, म्हणूनच विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी नरेंद्र मोदींना बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन फडणवीस यांनी केलं.
एक बलशाली भारत, सामान्य माणसाचे स्वप्न पूर्ण करणारा भारत, सामान्य माणसाला अधिकार देणारा भारत, सामान्य माणसाला पंख देणारा भारत हा मोदीजी निर्माण करतायत आणि त्यांच्या पाठीशी तेवढ्याच ताकदीनं महाराष्ट्र उभा आहे. कारण या भारतामध्ये महाराष्ट्र मजबूत झाला तरच भारत मजबूत होतो आणि म्हणून मोदीजींना ताकद देण्याकरता या महाराष्ट्राला मोदीजींच्या मागे आपल्याला उभं करायचं आहे. आणि ज्यावेळी चारसो पारचा नारा लागेल आणि चारशे खासदार उभे असतील, त्यावेळी नगरचे खासदार सुजय विखे देखील हात वर करून उभे असतील, हा मला विश्वास आहे.